नमस्कार मंडळी, आज आपण एकदम हॉटेलसारख्या व्हेज दम बिर्याणीची रेसिपी बघणार आहोत. रेसिपी नेहमीसारखीच खूप सोपी आणि घरी असलेल्या सिंपल सामानातून बनवून तयार होते आणि खूप जास्त मेहनतसुद्धा करण्याची गरज नाही, तरीसुद्धा भात एकदम छान मोकळा, तरीसुद्धा बिर्याणी तेवढीच रसरशीत अशी बनून तयार होते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण बिर्याणी बनवण्यासाठी खूप साऱ्या छोट्या छोट्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. तर ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या टिप्ससुद्धा सांगितल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता की बिर्याणीचं लेअरिंगसुद्धा खूप परफेक्ट बनलेलं आहे. बऱ्याचदा बिर्याणी खाताना खूप ड्राय लागते, तर तसं होऊ नये म्हणून खूप महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत. तर सर्वप्रथम 5 ते 6 मीडियम साईज कांदे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कट करून घ्यायचे. ज्या साईडनी मी कांदा कट केला आहे त्या साईडनी कट करायचा, म्हणजे कांदा हा खूप छान मोकळा मोकळा होतो आणि आपल्याला फ्राय करायलाही खूप सोपं जातं. तर 5 मीडियम साईज कांदे कट करून त्याला आपण सर्वप्रथम फ्राय करून घ्यायचं. आधी हाताने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मोकळे मोकळे करून घ्यायचे आणि त्यानंतर कढईमध्ये एक वाटीभर तेल ॲड करायचं. तुम्हाला वाटेल सुरुवातीलाच खूप जास्त तेल वापरले, पण नंतर आपल्याला कोणतंही तेल बिर्याणीमध्ये ॲड करण्याची गरज पडणार नाही. तर एक वाटीभर तेलामध्ये आपण कांदे हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. तुम्ही बघितलं असेल की बाहेर हॉटेलमध्ये आपण जी बिर्याणी खातो त्यामध्ये छानपैकी क्रिस्पी फ्राईड असा कांदा असतो, त्यामुळे बिर्याणीची टेस्ट आणखीनच वाढते. बिर्याणी मसाल्यामध्ये सुद्धा हा कांदा टाकला जातो. फक्त 2 मिनिटांमध्ये मीडियम गॅसवर कांदा असा फ्राय करून घ्यायचा. पूर्ण जास्त काळपट करायची गरज नाही, कारण कांदा बाहेर काढल्यानंतर सुद्धा थोडी त्याची फ्राईंग प्रोसेस किंवा तो गरम असल्यामुळे लाल पडतो. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे फ्राय केलेले कांदे काढून घ्यायचे आणि त्याला चमच्याच्या साहाय्याने थोडं दाबून घ्यायचं, म्हणजे कांद्यामध्ये जे एक्सेस ऑइल आहे ते सुद्धा निघून जातं आणि आपल्याला कांदे व्यवस्थित बाजूला थंड करून घेता येतील. सर्व कांदे प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर त्याला थोडंसं मोकळं करून घ्यायचं, कारण ते खूप जवळजवळ राहिले तर ते तसेच गरम बऱ्याच वेळ राहतील आणि छान क्रिस्पी होणार नाहीत, उलटं ते मऊसूत पडतील. म्हणून त्याला थोडंसं मोकळं करून घ्यायचं, म्हणजे ते लवकर थंड पडतील आणि छानपैकी क्रिस्पी असे बनतील. ह्यालाच बरिस्ता असंही म्हणतात. असा फ्राईड बरिस्ता मार्केटमध्ये विकतसुद्धा भेटतो, पण आपण घरामध्ये 5 मिनिटात बनवून तयार करू शकतो. तर आपल्याला व्हेज दम बिर्याणीसाठी लागणाऱ्या काही भाज्या, तर मोठ्या मोठ्या आकाराचे कट केलेले बटाटे आहेत, थोडंसं पनीर, थोडंसं फ्लावर, सर्व भाज्या थोड्या रफली चॉप म्हणजे मोठ्या मोठ्या साईजनीच कट केलेल्या, आणि बीन्स आहेत ते पण उभे उभे कट करून घेतलेले आहेत. गाजर ऑप्शनल आहे, परंतु ॲड केलं तर छान लागतं. आणि एक मीडियम साईज टोमॅटो तोही बारीक कट करून घेतला आहे. ह्या ठिकाणी भाज्यांचं मॅरिनेशन खूप महत्त्वाचं आहे. भाज्या छानपैकी ज्युसी होण्यासाठी आपण त्याला मॅरिनेट करून घ्यायचं. तर त्यासाठी सर्वप्रथम 4 चमचे दही. ह्या ठिकाणी आपण जास्त आंबट दही वापरायचं नाही, फक्त एक दिवस जुनं असं दही आपण वापरायचं. त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड करायची. 2 चमचे मी बिर्याणी मसाला ॲड केला होता. ह्या ठिकाणी तुम्ही गरम मसाला ॲड केला तरीही चालतो. अर्धा चमचा हळद, 1 चमचा साधं तिखट आणि 1 चमचा कश्मीरी लाल तिखट, त्याच्यामुळे कलर खूप छान येतो. 1 चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर. ह्यामुळे मसाला आणखीनच छान आपल्या भाज्यांमध्ये मॅरिनेट होतो आणि भाज्यांसोबत बिर्याणीची चवसुद्धा वाढते. चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करायचं आणि एक पळीभर तेल ॲड करायचं. ह्या ठिकाणी आपण कांदे फ्राय करण्यासाठी जे ऑइल वापरलं होतं त्यामधलंच आपण ऑइल ह्याच्यामध्ये ॲड करायचं, वेगळं काही ऑइल ॲड करण्याची गरज नाही. हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच मिश्रणामध्ये भरपूर सारी फ्रेश कोथिंबीर बारीक बारीक कट करून आणि सोबतच पुदिनासुद्धा तो पण फ्रेश एकदम बारीक बारीक कट केलेला ॲड करायचा. पुदिना, कोथिंबीर आणि मसाल्याचा फ्लेवर आपल्या भाज्यांमध्ये इतका छान उतरतो की भाज्या खाताना खूप छान ज्युसी लागतात आणि त्यामुळेच तर आपली बिर्याणी बिलकुलही ड्राय होत नाही. व्हेज दम बिर्याणीमध्ये भाज्यांचं मॅरिनेशन खूप महत्त्वाचं आहे. बरेच जण भाज्या फक्त कांद्यानंतर फ्राय करून घेतात सेम कढईमध्ये आणि त्याच बिर्याणीमध्ये वापरतात. त्यामुळे भाज्या थोड्याशा शिजल्यासारख्या होतात, परंतु त्यांच्यामध्ये छान असा ज्युसी आणि मसाल्याचा फ्लेवर मात्र उतरत नाही. त्यामुळे अशा प्रकारे मॅरिनेशन करून घ्यायचं. आपण जो कांदा फ्राय करून घेतला होता त्याच्यातला थोडासा मुठभर कांदा असा क्रश करून घ्यायचा, कारण तो आता ड्राय झालेला आहे आणि छान क्रिस्पीसुद्धा. त्याला असा हातानेच क्रश करून ह्या मसाल्यांमध्ये ॲड करायचं आणि भाज्यांसोबत सर्व मसाले मस्तपैकी कोट करून घ्यायचे. आणि हे आपण जोपर्यंत आपला तांदूळ शिजत नाही तोपर्यंत मॅरिनेट करायला ठेवायचं. तांदूळ शिजून घेण्याची सुद्धा खूप महत्त्वाची टीप आहे. त्यासाठी जरा मोठं असं आपण टोप घ्यायचं, म्हणजे तांदूळ असा मोकळा मोकळा छानपैकी शिजला पाहिजे, चांगला पाण्यामध्ये तो नाचला पाहिजे, असं भरपूर पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये काही खडे मसाले आपण ॲड करायचे, जसं ह्या ठिकाणी लवंग, काळी मिरी, विलायची, स्टारफूल, दालचिनी पण ॲड करू शकता, तेजपत्तासुद्धा, थोडंसं मीठ आणि थोडंसं लिंबू पिळायचं, त्यामुळे भात मोकळा होतो. ह्या ठिकाणी आपण बासमती तांदूळ वापरायचा, जो थोडासा पिवळसर असतो, कारण तो थोडा जुना असतो, त्यामुळे एकदम मोकळा मोकळा शिजून तयार होतो. त्याला 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातलं एक्सेस स्टार्च निघून जातं. आणि अर्धा चमचा साजूक तूप ॲड करायचं. लिंबू आणि तुपामुळे भात मस्त मोकळा शिजून तयार होतो आणि भाताला एक छान असा फ्लेवरसुद्धा येतो. मसाल्यांचा फ्लेवर येतो, मिठामुळे छान चव येते, लिंबू आणि तुपामुळे सुद्धा खूप सुंदर असा भाताला सुगंध येतो. व्हिडिओमध्ये बघू शकता, फक्त एक 10 मिनिटासाठी त्याला बॉईल करून घ्यायचं. 70 ते 80% भात जस्ट एक दाणा काढून चेक करायचं, शिजला की गॅस बंद करून पाणी निथळून घ्यायचं.
आणि तो भात थंड करण्यासाठी ठेवायचा. आता एका मोठ्या टोपमध्ये ह्या ठिकाणी आपण जरा जाडबुडाचा टोप वापरला तर आणखीनच चांगलं. त्यामध्ये जे कांदा फ्राय करून उरलेलं तेल होतं तेच ॲड करायचं आणि त्यामध्ये डायरेक्ट आपण जे मॅरिनेट करून ठेवलेल्या भाज्या होत्या त्या ॲड करायच्या. आता ह्या तेलामध्ये कोणताही मसाला ॲड करण्याची गरज नाही, काहीसुद्धा आपल्याला टाकायची गरज नाही, कारण आपल्या भाज्यामध्ये खूप छान असं मॅरिनेशन झालेलं आहे. ते उरलेलं तेल जे होतं ते फक्त 2 पळी होतं, तर तेवढ्याच ह्याच्यामध्ये भाजी मी एक 10 मिनटं वाफवून घेतली. तर तुम्ही बघू शकता भाज्यांना खूप छान असा तेल सुटलेला आहे आणि मॅरिनेशन नंतर ज्या भाज्या ह्या 60 ते 70% आता शिजून निघालेल्या आहेत त्या जास्त टेस्टी लागतात ज्या आपण डायरेक्टली फ्राय करण्यापेक्षा सुद्धा. आपण सुरुवातीला मीठ टाकलं होतं, परंतु चवीनुसार ह्या ठिकाणी आपण थोडंसं मीठ परत एकदा ॲडजस्ट करून घ्यायचं. छानपैकी बॉईल आल्यानंतर आपण त्यामध्ये भाताची लेअरिंग करायला सुरुवात करायचं. ह्या ठिकाणी पाण्याचा वापर आता बिलकुलही करायचा नाही, कारण भाज्यामध्ये एवढं मॉइश्चर असतं तर त्यामुळे भाज्या आणि भात व्यवस्थित शिजून निघतो. वरती एक लेअर, एक थर आपण भाताचा ॲड करायचा जो 70 ते 80% ऑलरेडी शिजलेला आहे. त्याच्यावर कोथिंबीर आणि पुदिना आपल्या आवडीनुसार थोडंसं स्प्रिंकल करायचं आणि थोडंसं आपलं केशरचं दूध तेही ॲड करायचं. त्याच्यामुळे सुद्धा आपल्या दम बिर्याणीचा सुगंध खूप छान येतो. त्याच्यावरती बरिस्ता म्हणजेच फ्राईड ओनियन जे आहे, आपण कांदा छानपैकी क्रिस्पी गोल्डन ब्राऊन भाजून घेतला होता, फ्राय करून घेतला, तो ॲड करायचा. त्याच्यावरती आणखीन एक भाताचं लेअरिंग करायचं. परत सेम प्रोसेस, कोथिंबीर पुदिना ॲड करायचा, केशरचं दूध ॲड करायचं, नंतर वरच्या साईडनी तळलेला कांदा पण ॲड करायचा आणि त्याला आपण छानपैकी झाकून घ्यायचं. आता ह्या झाकणाला एक छोटंसं होल होतं म्हणून मी तिथं थोडंसं आपलं गव्हाचं कणिक होत असते ती चिटकवली आणि माझं जो टोप आहे तो खूप जाड नव्हता म्हणून खालच्या साईडला मी आपलं तवा ठेवला होता आणि त्याच्यावर टोप ठेवला आणि एकदम कमी गॅसवर त्याला एक 15 ते 20 मिनिटासाठी दम देऊन काढायचा. भाजी 70 ते 80% शिजलेली आहे, भातही 70 ते 80% शिजलेला आहे. आता फक्त त्याच्या वाफेवर 15 ते 20 मिनिटामध्ये ही आपली बिर्याणी बनून तयार होते. एकदा जर तुम्ही ही दम बिर्याणी घरी बनवली तर परत तुम्ही मार्केटमध्ये बिलकुलही जाणार नाही. भाज्या अशा प्रकारे दह्यात मॅरिनेट केल्यानंतर आपण जर आधी वाफवून घेतल्या तर त्यामुळे आपली बिर्याणी कधीही ड्राय लागणार नाही आणि ह्या प्रोसेसमुळे भाज्यांचं मॅरिनेशनसुद्धा खूप छान होतं आणि भाज्या खाताना इतक्या छान मसालेदार आणि ज्यूसी लागतात. तुम्ही मस्तपैकी दह्याचा रायता बनवू शकता किंवा तुम्हाला आवडेल त्या पदार्थासोबत तुम्ही ते एन्जॉय करू शकता.